ठीक आहे, चला आपल्याला काय पाहायचं रे? वर्तुळ. आता वर्तुळ म्हणजे काय? आपण वर्तुळ काढलाय, ठीक आहे. आता वर्तुळामध्ये पहिल्यांदा प्रामुख्याने दोन गोष्टी असतात, ठीक आहे. आता कोणत्या कोणत्या दोन गोष्टी बघायच्या आपल्याला वर्तुळाच्या पहिल्या? सांगा, कोणी सांगू शकेल? आता सांगितलं ना मी तुम्हाला, सांगा काय असतं पहिल्यांदा? काय असतं? केंद्र. काय असतं?
केंद्र.
केंद्र किंवा केंद्रक म्हणा, काय अडचण नाही. केंद्र. या केंद्राला आपण इंग्लिश मध्ये काय म्हणतो रे?
Centre.
Centre, centre of circle, बरोबर. आता हा केंद्र एक भाग झाला. वर्तुळाचा दुसरा भाग कुठला आहे? वर्तुळाचा परिघ. वर्तुळाचा परिघ. वर्तुळाचा, याला इंग्लिश मध्ये काय म्हणतो? कोण सांगतंय? Circumference of circle. ठीक आहे. आता हा केंद्र आहे आणि हा काय आहे? परिघ आहे. या दोन गोष्टी क्लिअर झाल्या? या दोन गोष्टी क्लिअर झाल्या. आता आपण बघू त्रिज्या. आता आपल्याला काय बघायचंय?
त्रिज्या.
त्रिज्या. ठीक आहे. आता मला सांगा वर्तुळाची त्रिज्या म्हणजे सांगू, वर्तुळ केंद्रातून, ठीक आहे, कुठून? वर्तुळ केंद्रातून वर्तुळाच्या परिघावरील कोणत्याही बिंदूंना जोडणाऱ्या रेषेला आपण काय म्हणतो? त्या वर्तुळाची त्रिज्या. आता हे वर्तुळ केंद्र आहे. आता ह्या वर्तुळाच्या परिघावर असंख्य बिंदू आहेत, ठीक आहे. ह्या वर्तुळ केंद्रातून वर्तुळाच्या कोणत्याही परिघावरील कोणत्याही बिंदूंना जोडणाऱ्या रेषेला काय म्हणतो आपण? त्रिज्या म्हणतो. आणि ही त्रिज्या आपण स्मॉल आर या अक्षराने दर्शवतो. कॅपिटल आणि स्मॉल लेटर माहिती आहे तुम्हाला? ठीक आहे. म्हणजे या त्रिज्याला आपण इंग्लिश मध्ये काय म्हणतो इथं बघा, रेडियस. रेडियस. म्हणूनच त्याला आपण कशाने दर्शवतो? आर ने दर्शवतो. आता पुढचा भाग बघा, अजून पुढचा भाग बघा. आता वर्तुळ केंद्रातून जाणाऱ्या किंवा वर्तुळावरील दोन बिंदूंना जोडणारी रेषा जेव्हा वर्तुळ केंद्रकातून जाते किंवा वर्तुळ केंद्रातून जाते तेव्हा ती रेषा म्हणजेच काय असते? त्या वर्तुळाचा व्यास. आता ही रेषा बघा, ही रेषा कुठून गेली आहे? वर्तुळाच्या केंद्रातून गेली आणि वर्तुळाच्या परिघावरील दोन बिंदूंना ती रेषा काय होते? जोडते. म्हणजे वर्तुळाच्या परिघावरील दोन बिंदूंना जेव्हा एखादी रेषा जोडते आणि ती रेषा ज्या वेळेस वर्तुळ केंद्रकातून जाते तेव्हा ती रेषा म्हणजेच काय असते? त्या वर्तुळाचा परिघ असतो. वर्तुळाचा, सॉरी, वर्तुळाचा काय असतो? व्यास असतो. आणि हा व्यास, वर्तुळाचा व्यास कशाने दर्शविला जातो?
डी.
स्मॉल डी ने. डी म्हणजेच काय याचा अर्थ? इंग्लिश मध्ये काय म्हणतो आपण याला?
My sir.
डायमीटर. ठीक आहे, काय म्हणतो? डायमीटर. आता बघा व्यास झाला, आता काय झालं? व्यास झाला. आता काय बघायचं आपल्याला? जीवा बघायचं. काय बघायचंय?
जीवा.
काय बघायचंय? जीवा. आपण कॉर्ड. काय म्हणतो इंग्लिश मध्ये त्याला आपण? कॉर्ड. आता जीवा म्हणजे बघा, वर्तुळाच्या परिघावरील कोणत्याही दोन बिंदूंना जोडणाऱ्या रेषेला त्या वर्तुळाची काय म्हणतो आपण? जीवा म्हणतो. वर्तुळाच्या परिघावरील कोणत्याही दोन बिंदूंना जोडणारी जी कोणती रेषा असते त्या रेषेला काय म्हणतो आपण? जीवा म्हणतो. मग आता मला सांगा, वर्तुळाची सगळ्यात मोठी जीवा कोणती? हा सांगा. हा हा सांग. वर्तुळाचा व्यास. म्हणजे आता वर्तुळाचा व्यास दोन बिंदूंना जोडतोय का नाही? हा जोडतो. मग हा सगळ्यात मोठी जीवा झाली वर्तुळाची, बरोबर? कारण की केंद्रकातून जाते म्हणजे सगळ्यात मोठी झाली. आता जर याचा जर आकार बघा किंवा इकडे दुसऱ्या बिंदूतून घ्या, ह्या व्यासपेक्षा मोठी जीवा होईल का दुसरी कुठली? होईल का? नाही. म्हणजे वर्तुळाची सर्वात मोठी जीवा म्हणजेच त्या वर्तुळाचा काय असतो? व्यास. हे समजलं? हे समजलं? दुसरं भाग. आता आपल्याला या धड्यामध्ये काय सांगितलेलं आहे? परिघ. परिघ बघितलं ना आपण? परिघ. आता हा परिघ काढण्याचं एक सूत्र दिलेलं आहे आपल्याला. कोणतं सूत्र दिलेलं आहे कोण सांगू शकतंय का? सांगा. वर्तुळाच्या परिघाचे सूत्र. वर्तुळाचा परिघ काढायचा आपल्याला, सांगा पटकन. परिघाचं काय सूत्र आहे?
परीघ भागिले.
परिघ. बघा परिघाचं सूत्र काय? 2 पाय आर. परिघाचं काय सूत्र आहे? 2 पाय आर. आता हा पाय म्हणजे काय रे? पाय म्हणजे काय कोण सांगते सांगा. पाय म्हणजे आपला पाय नाही बरं का. हा पाय म्हणजे काय सांगा. बघा, पाय ही स्थिर संख्या, ठीक आहे. पाय या ग्रीक अक्षराने काय केली आहे? दर्शवली. ते जे पाय आहे ना ते कोणतं अक्षर आहे? ग्रीक अक्षर आहे. एक स्थिर संख्या आहे ती. कशी संख्या आहे? स्थिर संख्या. आणि या पायची जी काही किंमत आहे ही किंमत किती असते रे? 2260 किंवा 3.1 3.14 3.14. हे समजलं? आता याच्यामध्ये मला सांगा, आर म्हणजे काय आपली?
त्रिज्या.
त्रिज्या आहे. आणि पायची किंमत आपल्याला माहिती दोन आहे. मग आपल्याला परिघ काढता येईल का नाही? येईल का नाही परिघ काढता? येईल ना? मग आता या ठिकाणी एक उदाहरण आहे पहा. एका वर्तुळाचा व्यास 14 सेंटीमीटर आहे. बघा उदाहरण आहे. व्यास किती दिलाय तिथं आपल्याला? व्यास किती दिलाय? 14 सेंटीमीटर दिलाय, बरोबर. आणि काय काढा म्हणतंय? परिघ काढा म्हणतोय. काय काढा म्हणतोय? परिघ काढा म्हणतोय, बरोबर. आता इथं व्यास 14 सेंटीमीटर दिला, बरोबर. मग व्यास बरोबर व्यास बरोबर व्यास बरोबर त्रिज्या त्रिज्या गुणिले 2. म्हणजे व्यास हा कसा असतो? त्रिज्याच्या नेहमी दुप्पट असतो. व्यास हा नेहमी त्रिज्याच्या काय असतो? दुप्पट असतो. तर त्रिज्या ही नेहमी काय असते? व्यासाच्या निप्पट असते. मग या ठिकाणी परत दोन सूत्र मिळतात आपल्याला. व्यास बरोबर त्रिज्या गुणिले 2 आणि त्रिज्या बरोबर सांगा मग आता.
भागिले दोन.
व्यास भागिले हे दोन सूत्र परत मिळाले.
दोन.
परिघाचं एक सूत्र मिळालं. ठीक आहे. आता एरिया ऑफ सर्कल, वर्तुळाचे क्षेत्रफळ सध्या आपल्याला या पाठामध्ये नाहीये. ठीक आहे, ते आपण पुढच्या पाठामध्ये बघू ज्यावेळेस आपल्याला का आता सांगायचंय परत कन्फ्युज होतात. हे उदाहरण बघा, याच्यानंतर सांगतो. आता बघा, व्यास किती दिलाय आपल्याला?
14
14 सेंटीमीटर. मग आपल्याला इथं काय करावं लागतं? इथं काय लागतंय आपल्याला? त्रिज्या लागती. मग त्रिज्या काढावं लागेल, त्रिज्या काढावं लागेल ना. मग बघा, हा त्रिज्या बरोबर काय सूत्र आहे आपलं? व्यास भागिले 2. व्यास किती दिलाय?
14.
व्यास किती दिलाय तुम्हाला?
14.
14 सेंटीमीटर भागिले 2. मग त्रिज्या बरोबर 14 भागिले 2 किती आलं?
7.
7 सेंटीमीटर. त्रिज्या आली.
हो.
दोन पद्धतीने सोडवून दाखवतो. किती पद्धतीनं? दोन पद्धतीने सोडवून दाखवतो तुम्हाला. त्रिज्या आली. त्रिज्या किती आली?
7.
7 सेंटीमीटर. मग परिघ बरोबर आपलं सूत्र आहे ना आपल्याकडं. हा, परिघ बरोबर काय आहे? 2 गुणिले पायची किंमत किती आपल्याकडे? 22 छेद पाय म्हणलं की 22 छेद 7च घ्यायचं किंवा 3.14, पण 22 छेद 7 घ्यायचं परिघ काढताना.
7.
कॅल्क्युलेशन तुम्हाला सोपे जाते, आहे का नाही? जे काय तुम्हाला आकडेमोड किंवा जे काय गणिती क्रिया करायच्या त्या तुम्हाला काय जातील? सोप्या जातील. आता बघा, 22 छेद 7 गुणिले आर ची किंमत किती काढली आपण त्रिज्याची? आर म्हणजेच काय आपली? आर म्हणजेच काय? त्रिज्या. त्रिज्याची किंमत किती काढली? 7 सेंटीमीटर. बरोबर. मग बघा, हे 7 कटलं, हे 7 कटलं, बरोबर. हा, आता काय राहिलं रे?
22.
22 गुणिले, मग परिघ बरोबर किती आलं?
44.
44
सेंटीमीटर.
परिघ बरोबर किती आला? 44 सेंटीमीटर. आता याला दुसऱ्या पद्धतीने सोडवायचं मला. आता याला मला दुसऱ्या पद्धतीने सोडवायचं. बघा, परिघ बरोबर, परिघ बरोबर. आता हे ह्याची आदला बदल केली तर काय फरक पडेल का मला? पडेल का काय फरक? समजा मी आता हे 2 गुणिले 3 गुणिले 2 किंवा 2 गुणिले 3 गुणिले 4 किती होतंय? बेत्रिक 6, 6 चौक 24. आता बघा, 3 गुणिले 4 गुणिले 2 किती? 3 चौक 12, 12 दुनी. फरक पडला काय गुणाकारामध्ये? आतला बदल केला तर फरक पडतो. मी काय करतो इथं, काय करतो, अगोदर पाय अगोदर घेतो. ठीक आहे. पुन्हा ह्याचा गुणाकार असतो बरं का, इथं काही चिन्ह नाही म्हणजे. आणि पुन्हा काय करतो, इथं 2 पायच्या नंतर घेतो किंवा गुणाकारात घेतो किंवा गुणिले आर. काय फरक केला का याच्यामध्ये मी? मग मला सांगा, हे 2 गुणिले आर 2 गुणिले आर म्हणजे काय आपला? काय आपला व्यास. मग मी इथं असं घेऊ शकतो का, पाय गुणिले व्यास? घेता येईल ना मला? घेता येईल. मग त्रिज्या काढायचीच गरज नाही, डायरेक्ट सूत्र तयार झालं, परिघ बरोबर पाय गुणिले व्यास किंवा पाय डी. व्यासला आपण डी ने दर्शवू. सूत्र काय तयार होईल? पाय डी. समजलं? हा, पायची किंमत सांगा. 22 छेद 7 गुणिले व्यास.
7.
व्यास किती आपला?
14.
व्यास किती दिलाय?
14.
14. 7 एक 7, 7 दोन्ही 14, 22 दोन्ही 44 सेंटीमीटर.
14. सेंटीमीटर.
काय आला हा आपला परिघ? काय आला?
परिघ.
ओके, समजलं कसं केलं ती? सगळ्यांना समजलं? कोणाला काय अडचण? आता सांगा, सगळ्यांना समजलं?
हो.
ठीक आहे, चला पुढचा भाग बघू.